ग्रामीण भागातील श्रद्धा ग्रॅज्युएशन सेरेमनीमध्ये सन्मानित. येवला तालुक्यातील नगरसूल येथील ग्रामीण भागातील श्रद्धा सुनील पैठणकर पहिली ते दहावी येवला येथील डिपॉल इंग्लिश मीडियम स्कूल येथे माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. दहावीला सत्याऐंशी टक्के मिळवून उत्तीर्ण झाली. अकरावी व बारावी नाशिक येथील एस एम आर के महाविद्यालयात शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर नवी मुंबई येथील डी वाय पाटील विद्यापीठातून हॉटेल मॅनेजमेंटची डिग्री घेतली. मग सहा महिने हॉटेल जे डब्ल्यू मॅरिओट मुंबई येथे इंटर्नशिप केली. त्यानंतर अमेरिकेमधील Nashville City in Tennessee, T S for Nashville, T N U S A, Gaylord Opryland Resort and Convention Center येथे हेड शेफ म्हणून दोन वर्ष जॉबची ऑफर आली. त्यानंतर यू एस एला दोन वर्ष जॉब करून मायदेशी भारतात परतल्यावर सिटी ऑफ ड्रीम मुंबई येथे बॅरिस्टा कॉफी मेकिंगचा कोर्स केला. बांद्रामध्ये फाईव्ह स्टार हॉटेलमधील बॅरिस्टाला जॉब केला. त्यानंतर बँगलोरमध्ये लव्हॉन International Academy Baking Science and Pastry Art येथे बेकिंग अँड पेस्ट्रीचा कोर्स केला. आज तो कोर्स पूर्ण होऊन ग्रॅज्युएशन सेरेमनीमध्ये श्रद्धाला सन्मानित करण्यात आले.